आजच या सवयी सोडा, नाहीतर आयुष्याची माती होईल. एक. उसने दिलेले पैसे मागण्यास लाजू नका. तुम्ही पैसे उसने देऊन ते मागण्यास तुम्हाला संकोच वाटला तर तुमचे पैसे बुडाले असे समजा. दोन. तुमच्या पगाराचा आकडा कधीच कोणाला सांगू नका. तुमच्या पगाराच्या आकड्यावरून लोक तुमची किंमत ठरवतात. म्हणूनच कधीच कोणाला आपला पगार किती आहे तो सांगू नये. तीन. नीट पारख केल्याशिवाय कोणालाही जवळ करू नका. आपण कोणावर ठेवलेला आंधळा विश्वास हा आपल्याला अडचणीत आणू शकतो. आपल्या आयुष्यात येणारी लोकं ही नेहमी पारखून बघा. चार. घरातल्या खाजगी गोष्टी कधीही कोणाला सांगू नका. लोक पाठीमागे मस्करी करतात, कधीकधी त्याचा गैरफायदा घेत असतात. म्हणून कधीच कोणाला घरातील महत्त्वाच्या गोष्टी सांगू नये. पाच. तुमच्याकडे असणारे स्किल्स, कौशल्य आणि ज्ञान हे कधीही कोणालाही फुकट वाटत बसू नका. याचा योग्य तो मोबदला घ्या. आजकाल लोकांना फुकट मिळालेल्या गोष्टींची किंमत ही अजिबात नसते. सहा. सोडून गेलेल्या व्यक्तीसाठी जास्त काळ रडत बसू नका. तुमच्याजवळ जे आहे त्याची काळजी घेत चला. सात. तुमच्या भावनांना योग्य वेळी वाट मोकळी करून द्या, नाहीतर भावनांचा विस्फोट होतो आणि मग मनामध्ये भावना साठवून ठेवल्याने तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते. तुम्हाला अनेक अडचणींचा सामना करावा लागू शकतो. आठ. माणुसकी जपा. माणुसकी कधीही सोडू नका. जेव्हा आपली वेळ येते तेव्हा कधी कोणी उपयोगी पडेल सांगता येत नाही, म्हणून माणसे जपत चला. नऊ. सोशल मीडियावरील व्हिडिओ, मालिका, चित्रपट यामध्ये दाखवलेल्या कृपया गोष्टी खऱ्या नसतात, त्या आभासी असतात, ते लक्षात ठेवा. त्यांच्या आहारी जाऊ नका. दहा. सतत तक्रार करणे किंवा तुमच्या घरामध्ये सतत रडणे आवडत नाही. तुमच्या अशा रड रडण्याने तुम्ही स्वतः नकारात्मक आहात हे दिसतं. त्यामुळे तुमच्या घरातील आजूबाजूच्या वातावरणात देखील तुम्ही नकारात्मक राहता.
अकरा. मूर्ख लोकांच्या नादी लागू नका. मूर्ख लोकांचा मालक होण्यापेक्षा शहाण्या लोकांचा नोकर होऊन कधीही चांगले असते. बारा. कोणावरही लगेच विश्वास ठेवू नका, त्यामुळे विश्वासघात होऊ शकतो. हे कलियुग आहे, इथे कोणी स्वार्थाशिवाय कोणाजवळ येत नाही. तेरा. तारुण्य परतून येत नाही. तारुण्यात बेछूट वर्तन करू नका. सगळ्या गोष्टीचा आनंद घ्या, परंतु आपण कुठल्याही चुकीच्या कामात किंवा अडचणीत सापडून आपलं आयुष्य बरबाद करू नका. चौदा. तुमच्या आणि तुमच्या जोडीदाराच्या आयुष्यात येणारी माणसं नीट पारखा. पारखण्यात चूक झाली तर आयुष्य बरबाद झालेच असे समजा. पंधरा. काहीतरी नवीन शिकण्याचा प्रयत्न करा. रिस्क घेऊन काम करा. रिस्क घेतल्याशिवाय तुम्हाला यश मिळणार नाही. सोळा. आळसामुळे आपलं व्यक्तिमत्व, कर्तृत्व आणि बुद्धी नेहमीच मागे राहते. आळस झटकून कामाला लागा, नाहीतर आयुष्य पुढे जाईल. सतरा. तुमच्या मनात न्यूनगंड बाळगू नका. स्वतःला कमी लेखण्याने स्वतःचा आत्मविश्वास कमी होतो आणि आत्मविश्वास कमी झाला तर तुम्ही समाजात आणि चार लोकांमध्ये वावरू शकत नाही. अठरा. व्यसन माणसाची शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक खाणी हानी करते. ती कधीही भरून न निघणारी असते. एकोणीस. सतत चिंता आणि काळजी करू नका. आयुष्य खूप सुंदर आहे, ते आनंदाने जगा आणि काळजी करून तुम्ही आजारपण मागे लावून घेतात. वीस. नेहमी कोणाच्याही धाकात राहू नका. यासारखे कामे करू नका. स्वतःची वेगळी ओळख निर्माण करा. व्हिडिओ आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.